नमस्कार मंडळी, तर मागच्या एका संकष्टीला मी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेअर केलेला होता. तर त्यामध्ये बारा महिन्यांमध्ये येणाऱ्या प्रत्येक संकष्ट चतुर्थीला काय नाव आहे आणि त्याचं काय महत्त्व आहे हे सुद्धा सांगितले होते. तर या संकष्टीपासून आपण एक नवीन सिरीज चालू करणार आहोत. जसं आपण एकादशीला एकादशीची कथा जाणून घेतो, त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्याच्या संकष्ट चतुर्थीला काय नाव आहे आणि त्यामागे कोणती कथा ही आहे हे आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग मार्गशीर्ष महिन्याच्या संकष्ट चतुर्थीला काय नाव आहे आणि त्याची कोणती कथा आहे ते आपण जाणून घेऊयात. तर मंडळी, एकदा पार्वतीजींनी गणेशाला विचारले की मार्गशीर्ष कृष्ण चतुर्थीला कोणत्या गणेशाची पूजा करावी आणि कोणत्या पद्धतीने करावी. हे ऐकल्यानंतर गणेशाने उत्तर दिले की हे हिमालय नंदिनी, या महिन्यात वर्णन केल्याप्रमाणे गजानन नावाच्या गणेशाची पूजा करावी. पूजेनंतर नैवेद्य अर्पण करावा, दिवसभर उपवास करावा आणि नंतर प्रार्थना करावी. ब्राह्मणाला भोजन द्यावे. जव, तीळ, तांदूळ, साखर आणि तूप यांचे मिश्रण तयार करून हवन करावे आणि आपल्या शत्रूंपासून यामुळे आपण वाचू शकतो. या संदर्भातील एक प्राचीन कथा आता आपण जाणून घेऊयात. प्राचीन काळी त्रेतायुगामध्ये दशरथ नावाचा एक पराक्रमी राजा होता. त्याला शिकार करायला खूप आवडायचे. एकदा त्याने शिकार करताना नकळत श्रावण कुमार नावाच्या ब्राह्मणाचा वध केला. ब्राह्मणाच्या अंध पालकांनी राजाला श्राप दिला की जसे ते आपल्या मुलाच्या दुःखाने मरण पावले तसेच तो देखील आपल्या मुलाच्या विरहामध्ये मरेल. त्यामुळे राजा खूप चिंतेत पडला. त्याने पुत्र कामेष्टी यज्ञ केला. परिणामी भगवंताने विश्वाचा स्वामी राम म्हणून अवतार घेतला. देवी लक्ष्मीने जानकी म्हणून अवतार घेतला. वडिलांकडून परवानगी मिळाल्यानंतर भगवान राम आणि सीता हे लक्ष्मणासह चौदा वर्षाच्या वनवासाला गेले, जिथे त्यांनी खर आणि दुष्ण इत्यादी अनेक राक्षसांना मारले. त्यामुळे संतप्त झालेल्या रावणाने सीतेचे अपहरण केले. सीतेच्या शोधात भगवान पंचवटी सोडून ऋष्यमुख पर्वतावर पोहोचले आणि सुग्रीवशी त्यांनी मैत्री केली. त्यानंतर हनुमान आणि इतर वानर सीतेचा शोध घेण्यास सज्ज झाले. शोध घेत असताना वानरांना गिधाडांचा राजा संपती दिसला. या वानरांना पाहून संपतीने विचारले की तू कोण आहेस? तू या जंगलात का आलास? तुला कोणी पाठवले? तू इथे कसा आलास? संपत्तीचे बोलणे ऐकून वानरांनी उत्तर दिले की भगवान विष्णूचा अवतार दशरथाचा मुलगा राम सीता आणि लक्ष्मणासह दंडकवनात आले होते. त्यांची पत्नी सीता तेथे पळवून नेण्यात आली आहे. अरे मित्रा, सीता कुठे आहे हे आम्हाला माहीत नाही. हे ऐकून संपती म्हणाला, तुम्ही सर्व रामचंद्राचे सेवक म्हणून आमचे मित्र आहात.
मला माहिती आहे की जानकीचे अपहरण कोणी केले आणि ती कुठे आहे. माझा धाकटा भाऊ जटायूने सीतेसाठी आपले जीवन अर्पण केले. येथून समुद्र थोड्याच अंतरावर आहे आणि समुद्राच्या पलीकडे राक्षसांचे शहर आहे. सीता तिथे अशोक वृक्षाखाली बसली आहे. मला अजूनही रावणाने पळवून नेलेली सीता दिसते. मी तुम्हाला खरे सांगतो, हनुमान हा सर्व वानरांमध्ये सर्वात शक्तिशाली आहे, म्हणून त्याने तिथे जावे. फक्त हनुमानच या पराक्रमाने समुद्र पार करू शकतो. हे काम करण्यास दुसरा कोणीही सक्षम नाही. संपत्तीचे शब्द ऐकून हनुमानाने विचारले, हे संपती, मी हा विशाल समुद्र कसा ओलांडू? जेव्हा आपली सर्व वानर सेना हे ओलांडू शकत नाहीत तेव्हा मी एकटा तो कसा ओलांडू शकतो? हनुमानाचे हे शब्द ऐकून संपतीने उत्तर दिले, माझ्या मित्रा, गणेश चतुर्थीचे व्रत कर, जे संकटांचा नाश करते. त्याची शक्ती तुला एका क्षणात समुद्र पार करण्यास मदत करेल. संपत्तीच्या आज्ञेचे पालन करून हनुमानाने या सर्वश्रेष्ठ अशा संकष्ट चतुर्थीचे व्रत केले. या व्रताच्या प्रभावी शक्तीने हनुमानाला एका क्षणात समुद्र पार करण्यास मदत केली. या जगात संकटकाळी या व्रतासारखे दुसरे दिलासा देणारे कोणतेही व्रत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, महाराज युधिष्ठिर, तुम्ही देखील हे व्रत पाळावे. या व्रताच्या शक्तीने तुम्ही काही क्षणात तुमच्या शत्रूंचा पराभव करू शकाल आणि संपूर्ण राज्याचे अधिपती व्हाल. भगवान श्रीकृष्णाचे हे शब्द ऐकून युधिष्ठिराने गणेश चतुर्थीचे व्रत पाळले. या व्रताच्या शक्तीने त्याने आपल्या शत्रूंवर विजय मिळवला आणि राज्याचा अधिपती झाले. तर मंडळी, ही होती आजच्या मार्गशीर्ष चतुर्थीची कथा. तर मंडळी, मार्गशीर्ष महिन्यातील ही संकष्ट चतुर्थीची कथा गणाधिप संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्यामुळे सर्व संकटे दूर होतात आणि घरात सुख समृद्धी नांदते अशी श्रद्धा आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.